sandwich म्हटलं का आपण नेहमीच बाहेर खातो, परंतु अगदी हॉटेलमध्ये मिळतं तसं सँडविच घरच्या घरी आपण करू शकतो. अतिशय साधी सोपी पद्धत आहे. तर चला मग एवढं सुंदर आणि क्रिस्पी सँडविच बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं इथे बघा. मी दोन मोठ्या काकड्या पातळ स्लाईसमध्ये चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर तीन मोठे टोमॅटो मी इथे अगदी पातळ स्लाईसमध्ये चिरून घेतलेले आहेत. तीन मोठे कांदे देखील चिरून घेतलेत आणि एक बीट स्लाईस करून चिरून घेतला आहे. त्यानंतर ढोबळी मिरची बारीक चिरून घेतली आणि उकडलेल्या बटाट्याचे बारीक स्लाईस करून घेतलेले आहेत. आता हिरव्या चटणीसाठी मी इथे थोडा पुदिना घेतला आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण थोडा घेतलेला आहे आणि दोन मिरची घेतलेली आहे. आता मिरची तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त घेऊ शकता. त्यानंतर चण्याची डाळ घेतलेली आहेत, जी आपली फुटाण्याची डाळ असते ती. आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक करणार आहोत. आता जी हिरवी चटणी आपल्याला सँडविचबरोबर मिळते किंवा सँडविचच्या आत लावून मिळते बघा, ती चटणी आपण करतोय. तर इथे थोडीशी कोथिंबीर जास्त झाली तर मी थोडी ठेवलेली आहे. त्यानंतर आता हे सर्व थोडंसं पाणी घालून आपण बारीक करणार आहोत. आता डाळ आपण ह्याच्यासाठी थोडंसं चटणीला थिकपणा येण्यासाठी वापरलेली आहे. आता बघा, हे मिक्सरला छान असं आपण बारीक करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता यामध्ये काय काय घालायचं ते बघा. इथे मी थोडंसं सेंधव मीठ घातलं आहे पाव चमचा इतकं. त्यानंतर पाव चमचा इतकं आपण चाट मसाला घालणार आहोत. जर तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर लिंबाचा रस घातला तरी चालेल. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. ही आपली पुदिन्याची चटणी तयार झाली. तुम्ही सँडविचबरोबर देखील खाऊ शकता आणि सँडविचच्या आतून लावण्यासाठी ही चटणी लागते. आता इथे मी टोमॅटो केचप घेतला आहे, परंतु हा मिरची आणि टोमॅटो मिक्स टोमॅटो केचप आहे. त्यानंतर बटर घेतलेला आहे आणि चीजच्या क्यूब घेतलेल्या आहेत. आता इथे सँडविचचे जे ब्रेड मिळतात बाजारात ते घेतलेले आहेत. अगदी लहान आकारात छोट्या साईजमध्ये आहेत हे ब्रेड. तुमच्याकडे जर मोठे मिळाले तर ते देखील वापरू शकता. आता इथे अगोदर आपण दोन सँडविच तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी 4 ब्रेडचे स्लाईस घेतलेले आहे. सर्वात अगोदर आपण यावर बटर लावून घेणार आहोत. आता जेव्हा तुम्ही सँडविच बनवणार असाल तेव्हा 1 तास किंवा अर्धा तास आधी बटर फ्रीजच्या बाहेर काढून ठेवा, म्हणजे ते छान मेल्ट होतं. आता हे बटर मी जे लावलेलं आहे ना ते थोडंसं कडक आहे, तर त्यामुळे त्याचे असे स्लाईस पडलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या आपण ब्रेडला पुदिन्याची चटणी लावून घेणार आहोत. तर अशा प्रकारे पुदिन्याची चटणी लावून घ्यायची आहे. तुम्हाला जर तिखट आवडत असेल ना तर पुदिन्याच्या चटणीमध्ये तुम्ही थोड्याशा जास्त मिरच्या घालू शकता आणि जर लहान मुलं खाणार असतील तर 2 मिरच्या पुरेसे आहेत. त्यानंतर टोमॅटो केचप आपण ह्याच्यावर लावून घेतलेला आहे. आता जर तुम्ही प्लेन टोमॅटो केचप वापरला तर वरून थोडीशी लाल मिरची पावडर वापरा, म्हणजे छान असा थोडा तिखटपणा येतो.
परंतु तुमच्याकडे जर असा तिखट टोमॅटो केचप मिळाला तर अवश्य तोच वापरा. आता इथे टोमॅटोचे आपण स्लाईस ठेवायचे आहेत. ज्या आकारामध्ये स्लाईस बसतील ना त्या आकारामध्ये तुम्ही ठेवू शकता. इथे मी एका सँडविचसाठी 4 स्लाईस 3 स्लाईस असे वापरलेले आहेत. त्यानंतर उकडलेल्या बटाट्याचे स्लाईस आपण यावर घातलेले आहेत. दुसऱ्या सँडविचवर देखील आपण बटाट्याचे स्लाईस अशा प्रकारे घातलेले आहेत. आता त्यानंतर काकडीचे बारीक स्लाईस बघा, 4-5 किती बसतील तेवढे व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत. काकडीचे स्लाईस देखील अतिशय छान असे पातळ आकारामध्ये चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर बीटचं स्लाईस एक एक ठेवायचे. बीटसुद्धा खूप छान लागतं सँडविचमध्ये. त्यानंतर कांदा आपण यामध्ये वापरलेला आहे. कांद्याचे स्लाईस ठेवायचे आहेत. लहान मुलं असंही बीट खात नाही, तर नेहमी सँडविचमध्ये तुम्ही अवश्य टाका, खूप सुंदर लागतं. आता कांदा झाल्यानंतर आपण ढोबळी मिरची कच्ची टाकतोय, त्यामुळे थोडीशी टाका. तर अशा प्रकारे ढोबळी मिरची देखील टाकलेली आहे. सर्वात आता महत्त्वाचं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतं ते म्हणजे चीज. चीज तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती वापरायचे तेवढं वापरू शकता. आता छान असं चीज आपण खिसून टाकलेलं आहे. तुमच्याकडे स्लाईस मिळालेत तरी तुम्ही ते वापरू शकता. आता आपलं सँडविच बघा पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता हे आपण छान असं फ्राय करून घेणार आहोत. तर सँडविच भाजायचं टोस्टर देखील मिळतं बघा, मी घेऊन आलेले आहे. तर तुम्ही बाजारातून तसं टोस्टर घेऊन या. मस्तपैकी छान असे क्रिस्पी सँडविच होतात, खूप छान सँडविच होतात. आता ते कसं यूज करायचं ते बघा. इथे मी सँडविचचं बघा हे टोस्टर घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं बटर टाकायचं आहे. आता बटर टाकल्यामुळे सँडविच खाली चिटकत नाही आणि छान असे क्रिस्पी भाजले जातात. तर असं बटर लावल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक एक असं सँडविच भाजून घेणार आहोत. तर सरळ असं सँडविच ठेवायचं बघा आणि त्याच्यानंतर हे बंद करायचं. खाली छोटंसं असं हुक असतं ते बंद करायचं आणि नंतर गॅस चालू करायचा आणि गॅसवर आता हे आपण सँडविच भाजून घेणार आहोत. आता गॅसवर भाजताना स्लो टू मीडियम फ्लेमवरच गॅस ठेवायचा आणि सारखं आलटून पलटून घ्यायचं. जर तुम्ही एकाच साईडला ठेवलं तर ते करपू शकतं, तर अजून दोन्ही साईडनी पलटून छान सँडविच भाजलं जातं. जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही तव्यामध्ये सुद्धा सँडविच भाजून घेऊ शकता, तर तसं देखील खूप सुंदर होतं. तर अशा प्रकारे बघूया आपलं सँडविच कसं झालं आहे. सुंदर, अतिशय सुंदर आणि मस्त असं क्रिस्पी झालेलं आहे बघा. वास तर एवढा छान सुटला आहे.
आता हे आपण काढून घेणार आहोत खूप साध्या सोप्या पद्धतीने आणि घरी खूप झटपट होतं. तर आता हे आपण सर्विंग डिशमध्ये काढून घेतलं आहे. बघा तुम्ही किती सुंदर असं झालेलं आहे, छान कुरकुरीत असं आपलं ग्रिल्ड सँडविच तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.